आणि आता मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते, कारण एकशे दहा वर्ष जुना ब्रिटिशकालीन सायन उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. मध्यरात्रीपासून हा पूल बंद करण्यात आलेला असून पूल पाडण्याच्या कामाला देखील आता सुरुवात झाली आहे. बीकेसी धारावी तसंच एलबीएस मार्गाला सायन पूर्वेशी जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे. पूल बंद झाल्यामुळे मोठ्या वाहतूक कोंडीची शक्यता वर्तवली जाते. याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी.
ब्रिटिशकालीन सायन bridge अखेर वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आता हा जुना bridge तोडून इथे नवीन bridge बांधण्यात येईल. आपण बघतोय की संपूर्ण bridge ला बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. एवढंच नव्हे तर तो bridge वरील रस्ता आहे तो देखील उखडून टाकण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणतं वाहन या bridge चा वापर करू शकणार नाही. सध्या पुलाचे जे पादचारी मार्ग आहे त्यावरून आपण बघतोय की स्थानिक त्याचा वापर करताना दिसून येत आहेत. सायन धारावी बांद्राला सायन पूर्वेशी जोडणारा हा महत्त्वाचा bridge आहे आणि हा bridge बंद झाल्यामुळे मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना इथल्या रहिवाशांना करावा लागू शकतो. तब्बल एकशे दहा वर्ष जुना असलेला bridge खिळखिळा झाला होता. आता अखेर एक ऑगस्टपासून हा bridge वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. पुढील चार ते पाच महिने जुना bridge तोडण्याचं काम सुरू राहील आणि त्यानंतर इथे नवीन bridge बांधण्यात येईल. मात्र तोवर हा bridge बंद असल्यामुळे पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.